राऊत हे वैफलग्रस्त झालेले आहे संजय राऊत स्वतःचा प्रेझां दाखवण्यासाठी काही बळबळ करत असतात संजय राऊत आयुष्यात कधी निवडणूक लढले नाही आणि कधी निवडणूक जिंकले नाही ते ते आमच्या आमदारांच्या खासदार झालेले आहेत असं खरोखर त्यांनी उद्धवजी यांच्या पक्षाची पूर्णपणे वाट लावलेली आहे महाराष्ट्राच्या इतिहासात जेवढी मदत शेतकऱ्याला झाली नाही तेवढी मदत मागील अडीच वर्षात झाली आहे याचा रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे दुसऱ्याच्या पायाचं धाकून आपल्या ठेवायचं धाकून आणि दुसऱ्याचा पायाचं वाकून ही जी त्यांची सवय आहे तेव्हा छकन मुखवड साहेब मंत्री होते त्यावेळेस यांची बुद्धी कुठे गेली प्रश्न महाराष्ट्रामध्ये आपली महायुतीचे सरकार आहे त्यामुळे सरकारमध्ये व्हावी ही माझी भावना ही सर्वांचीच भावना आहे काही प्रमाणामध्ये छोटे छोटे कार्यकर्ते छोट्या निवडणुकीसाठी खूप मेहनत करत असतात आणि त्यांच्या स्वतःच्या भावना असतात तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत देखील होऊ शकते परंतु साधारणतः महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका अशा पद्धतीचा आमची भावना आहे स्थानिक परिस्थितीमध्ये एखाद्या दुसऱ्या ठिकाणी जर असं झालं तर ते मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी होऊ थी। शकत महाराष्ट्रामध्ये जे जेवढे आपले नॅशनल हायवे होते किंवा स्टेट हायवे होते ते आपण आता पूर्ण केलेले आहे आता एमडीआर रस्ते देखील पूर्ण झालेले वीआर रिया। देखील आता पूर्णत्वास येत आहे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रासायनिक खत नेण्यासाठी बी बियाणे नेण्यासाठी किंवा उभं पीक पी जेव्हा कापणी नंतर शेताच्या बाहेर काढण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याची गरज असते इतर सर्व पिकं त्यांना बाहेर नेता येईल या मागणीवर मी पालकमंत्री पान रस्ते अशा पद्धतीची हो शासनाला त्याला नंतर मातोशी म्हणून नाव देण्यात आलं परंतु नव्याने बडीराजा शेत पान रस्ते योजना अशा पद्धतीची एक नवीन योजना मी तयार करून दिलेली आहे आणि त्यामुळे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून माझ्या मतदारसंघामध्ये आपण मुरमाचे जे रस्ते केलेले आहे जेणेकरून चिखलातून ज्या जे नरक यातना शेतकऱ्यांनी शेतमजुरा भोगावी लागते ती भोगण्याची वेळ येऊ नये आणि त्यासाठी दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला एक शासन निर्णय काढलेला आहे त्यामुळे जे अवर्गीकृत रस्ते ज्याला नंबर नाही त्याला नंबर द्यायचा निर्णय केलेला आहे आणि नागपूरमध्ये आपण अशा पद्धतीने हो। एक निर्णय करत आहोत की जेवढे रस्ते आहे त्याला एक टाईप एस्टिमेट करून प्रति किलोमीटर किमान दहा लाख रुपये एव्हरेज मध्ये पायली टाकून आपण रस्ता करता येईल आणि बल्क क्वांटिटी मध्ये लोकांना काम दिली ज्यांच्याकडे स्वतःचे जेसीपी रोलर आहे अशा लोकांना जर काम दिलं आणि जास्त क्वांटिटीचे काम दिलं तर कमी पैशामध्ये जास्त रस्ते होऊ शकतात आणि क्लस्टर अप्रोच ने काम करायचं क्लस्टर अप्रोच ने काम केलं आणि एका एका माणसाला वीस वीस किलोमीटर पन्नास पन्नास किलोमीटर काम दिले तर कामाची कॉस्ट कमी येते म्हणजे एका दृष्टीने जशी रिव्हर्स बिडिंग असते आणि त्याच्यामध्ये रॉयल्टी माफ करून आणि जे अतिक्रमण भाग ज्या ठिकाणी लवकरात लवकर मुक्त हवा यासाठी पोलिसांची जी, लोकर या जी मदत लागते त्याला पैसे लागणार नाही मोजकीचे पैसे लागणार नाही आणि रायल्टीचे पैसे लागणार नाही आणि त्यामुळे एक मोठा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी करता येईल लवकरात लवकर या संदर्भामध्ये एक धोरणात्मक निर्णय घेऊन पुढील पाच जे आमच्या निवडणुकीच्या वचननाम्यात होतं की आम्ही पंचेचाळीस हजार किलोमीटर पान रस्ते बांधणार तर ते बांधण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्नरत आहेच आणि लवकरात लवकर या संदर्भामध्ये ठोस कारवाई करण्यात येईल सर्वात प्रमुख अडचण अशी आहे की शेतकऱ्यांची पिके मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि फक्त उन्हाळ्यामध्ये शेतपालन रस्त्याची कामं करता येतात त्यामुळे याचा एक नियोजनबद्ध नियोजन कार्यक्रम करण्याचा प्रयत्न या संदर्भात राहणार आहे आणि नागपूर पॅटर्ना पूर्ण महाराष्ट्रात आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहणार देशभरामध्ये मदतीचे जे निकष आहे ते एनडीआरएफ मध्ये या ठिकाणी जाहीर केलेले असतात त्यापेक्षाही महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निर्णय घेतलेला आहे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की तीस तारखेला म्हणजे कालच एक नवीन जी आर सरकारने काढलेला आहे की जे जुने निकष होते त्या निकषानुसारच आता वाढीव मदत जी होती ती देण्याचा देखील निर्णय सरकारने केलेला आहे शेवटी एखादा दुष्काळ आला एखादा पूर आला तर सर्व वंचित घटकाला न्याय मिळावा जे जे लोक याच्या लाभापासून वंचित राहत होते आणि वेळोवेळी बदल करायचे डुप्लिकेशन काही भागात होत आहे ते डुप्लिकेशन टाळायचं आपल्या माहितीसाठी सांगतो की आपण पीक विमा मध्ये पैसे देतो एस एफ एनडीआरएफ मधूनही देतो आणि सोबतच एखाद्या वेळी अवकाळी किंवा पाऊस आला तर त्याच्यातून अर्थसंकल्पात देखील पैसे देतो महाराष्ट्राच्या इतिहासात जेवढी मदत शेतकऱ्याला झाली नाही तेवढी मदत मागील अडीच वर्षात झाली आहे याचा रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे आपल्यालाही मी सांगतो महाराष्ट्राच्या जनतेलाही सांगतो की आपण जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये चॅट मध्ये जर आपण हा प्रश्न विचारला आर्टिफिशियल इंटेलिजन्स देखील आपल्याला उत्तर देईल की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत दिलेली आहे मदत देताना वेळोवेळी निकषामध्ये जसं आवश्यक वाटलं तसं बदल करणे हे अभिप्रेत असते ते बदल सरकार करत आहे जेणेकरून वंचित लोकांना लाभ देता येईल आणि योजनेचं डुप्लिकेशन सर्वांना कल्पना आहे की परवास परभणीमध्ये देखील मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं त्या दिवशी के आपली जे खरीपूर वाळावा सभा झाली त्याच्यात जाहीर केलं की आता आपण सारथी पोर्टलमध्ये सर्व बियाणे आलेलं आहे आणि त्यामुळे या वर्षी तर आपण अप्रिल मध्ये तो निर्णय घेतला पुढच्या वर्षी शंभर टक्के बियाणे याचा सोर्स आपल्याला आयडेंटिफाय होणार आहे त्यामुळे अशा पद्धतीची कुठली अडचण राहणार नाही असं मला मत आहे दुसरं एक निर्णय अजून भविष्यामध्ये सरकार करण्याच्या विचारा आहे की एखाद्या ठिकाणी जर बियाणा बोगस निघाला तर शेतकऱ्याला कंझ्युमर कोर्टात जावं लागते याला देखील कायदेशीर प्रोटेक्शन कसं देताय त्या दृष्टीने शासनाचा विचार सुरू आहे निवडणुका कशा घ्यावा हा निवडणूक आयोगाचा विषय आहे जशा पद्धतीचं अधिसूचना निघेल तशा पद्धतीची आमची ते आहेत तेव्हा प्रत्येक राजकीय पक्ष आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असते त्याच्यात ते वाईट कसं आहे की जब दुसऱ्या तरफ एक उंगली उठाके दिखाते तो आपल्या तरफ कितनी उंगली आहे इच काची सामनाने रखण्याची और दुसऱ्याच्या पायाचं धाकून आपला ठेवायचं धाकून आणि दुसऱ्याचा पायाचं वाकून ही जी त्यांची सवय आहे जेव्हा उद्धवजी ठाकरे सरकारचं मंत्रिमंडळ झालं होतं तेव्हा छकन भुजबळ मंत्री होते तर त्यावेळेस यांची बुद्धी कुठे गेली होती प्रश्न महाराष्ट्रामध्ये जेवढ्या योजना आपण कार्यान्वित केल्या त्या सर्व योजनेमध्ये काही बोगस लाभार्थी सातत्याने घुसण्याचा प्रयत्न करत असतात आता प्रश्न असा आहे की जेव्हा आपण योजना जाहीर केली तेव्हा त्या योजनेचे निकष जाहीर केले होते वारंवार विरोधकांनी वार किती देखील प्रचार केला परंतु आपल्या सर्वांच्या लक्षात मी हे वादून देतो की सरकारने निकषामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आणि उलट महाराष्ट्रात नाही देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही योजनेचं प्रभावी अंमलबजावणी तात्काळ कशी करता येईल त्याचं उदाहरण जर द्यायची वेळेल तेव्हा लाडकी बहीण ही याचा उल्लेख अग्रक्रमाने या ठिकाणी होणार आहे कुठल्याही लाभार्थी पासून वसुली झालेली नाही आपण आव्हान केलेलं आहे की लोकांनी आपले नाव कमी करावे आणि दर महिन्याला काही नाव कमी होत आहे साधारणतः या लाडके बहीण योजनेचे जे लाभार्थी होते त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे लाभार्थी या ठिकाणी आलेले आहे तर सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही स्वतःहून आपलं नाव हो कमी करून टाका सरकारला कोणावरही कारवाई करायची इच्छा नाहीये परंतु अशा पद्धतीचे बोगस लाभ जर कोणी घेत असेल आणि गरीब माणसाचा हक्काचा पैसा जर दुसऱ्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर निश्चितच कारवाई होईल आणि या संदर्भामध्ये लवकरात लवकर सरकारच्या वतीने कार्यपद्धतीमध्ये अशा पद्धतीची योजनाचा लाभ घेणं बोगस लाभ आहे ते त्यांनी सोडावं याच्यासाठी एक विशेषना जाहीर करून म्हणजे एखादा नियम जाहीर करून जशा पद्धतीने ते गॅस सबसिडी लोकांनी सोडली होती तशा पद्धतीने भोगस लाभार्थी देखील या योजनेपासून बाहेर जावं अशा पद्धतीचं आवाहन संजय राऊत हे वैफल्यग्रस्त झालेले आहे संजय राऊत स्वतःचा प्रेझान दाखवण्यासाठी काही बळबळ करत असतात संजय राऊत आयुष्यात कधी निवडणूक लढले नाही आणि कधी निवडणूक जिंकले नाही ते आमच्या आमदारांच्या भरोश्यावर ते खासदार झालेले आहे आम्ही जेव्हा एक क्रांती केली त्याच्यापूर्वी देखील आम्ही संजय राऊतला वोट देऊन निघालेला आहोत संजय राऊत स्वतः कधी निवडणूक जिंकले नाही त्यामुळे लोकनेता म्हणण्याचा त्यांना अधिकार नाहीये ते लोकनेते नाहीये फक्त स्वतःचा मीडियामध्ये आपला स्पेस राहावं म्हणून काहीतरी वक्तव्य करायचे स्टंडबाजी करायची आणि आपले खासदार की परत मिळवायची हा त्यांचा जुना धंदा आहे हे असंच करू करू त्यांनी उद्धवजी यांच्या पक्षाची पूर्णपणे वाट लावलेली आहे आणि अजूनही ते तशाच पद्धतीचं कृत्य करत आहे भविष्यामध्ये त्यांच्यापासून उद्धवजीने सावध राहावं जेणेकरून त्यांचे वाचलेले आमदार आणि खासदार किमान सुरक्षित राहतील वैफल्यग्रस्त होऊन कशाही पद्धतीची टिप्पणी करायची माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जेव्हा छगन भुजबळ साहेब यांना मंत्री केलं होतं तेव्हा संजय राऊत आपल्या तोंडाला कुलूप लावून का बसले होते हा माझा प्रश्न